एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशी घटना कोल्हापूरच्या कसबा बावडा या ठिकाणी घडली आहे. कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरात राहणाऱ्या पांडुरंग उल्पे यांना चक्क एका स्पीड ब्रेकरमुळेच पुनर्जन्म मिळाला आहे. नक्की काय घडलं आहे ते पाहूयात. त्यासाठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पांडुरंग रामा उल्पे हे वयाच्या 10व्या वर्षापासूनच वारकरी संप्रदायात आहेत. शेतमजूर म्हणून काम करताना आयुष्याच्या 65तीही ते हरिनामात तल्लीन होतात. पांडुरंग उल्पे हे नेहमीप्रमाणेच 16 डिसेंबर रोजी सायंकाळी हरिनामाचा जप करत होते. त्यावेळी अचानक त्यांच्या छातीत दुखू लागले आणि ते जमिनीवर कोसळले. पत्नी बाळाबाई उल्पे त्या ठिकाणी धावत आल्या तेव्हा पांडुरंग उल्पे घामाघूम झालेल्या अवस्थेत दिसले. त्यांनी शेजाऱ्यांना बोलावलं आणि तात्काळ त्यांना दवाखान्यात दाखल केलं. 4-5 तास डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण त्यानंतर पांडुरंग यांचे प्राण गेल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. काही मिनिटातच ही बातमी कसबा बावड्यात पसरली. अंत्यविधीची तयारीही सुरू झाली. जवळचे पाहुणे, नातेवाईक, गावकरी घरी जमण्यास सुरुवात झाली. पांडुरंग उल्पे यांचा मृतदेह घरी परत घेऊन जात असताना त्याचवेळी गतिरोधकावर रुग्णवाहिका जोरात आदळली. पांडुरंग यांच्या हालचाली सुरू झाल्याचं कुटुंबियांच्या निदर्शनात आलं. रुग्णवाहिका पुन्हा एकदा रुग्णालयाकडे वळवली. त्यांच्यावर पुन्हा उपचार सुरू झाले. पांडुरंग उल्पे यांच्यावर रुग्णालयात 15 दिवस उपचार केल्यानंतर नव्या वर्षातच ते घरी परतले. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशी ही घटना कोल्हापूरमध्ये घडली असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे.